नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपलं जे चॅनल आहे शिवार mh29 व्यवस्थित चालत आहे. आतापर्यंत आपण बऱ्याच कास्तकाराच्या बैलजोड्या पाहिल्या आहे, त्याच्यानंतर बैल बाजारसुद्धा पाहिलेले आहेत. म्हणजे आपल्याला बैल बाजारचे भावसुद्धा चॅनलच्या माध्यमातून माहिती पडतात. तर अशा बऱ्याच गोष्टी आता चॅनलवर आपल्या चांगल्या चालल्या आहे आणि आपले सबस्क्रायबरसुद्धा आता 7000च्या वरी गेलेले आहेत, म्हणजे 7500च्या वरी गेलेले आहेत. तर ह्याच्यानंतर आपण आता असं ठरवलेलं आहे की आता बैलजोड्यासोबत म्हणजे शेतकऱ्याच्या ज्या काही दुसऱ्या वस्तू असतात त्यांच्यासुद्धा विक्रीच्या जाहिराती आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. जसं की एखाद्या कास्तकाराकडे ट्रॅक्टर विक्रीसाठी असतं, तर मग ते ट्रॅक्टर कोणतं मॉडल आहे, कोण्या सालचं मॉडल आहे, त्याच्यानंतर त्याच्यासोबत अवजारं कोणती कोणती आहे आणि त्याची किंमत काय ठेवलेली आहे, कास्तकाराचा मोबाईल नंबर आणि त्या ट्रॅक्टरचा, त्या भांड्याचा 2 ते 3 मिनटाचा व्हिडिओ. तर अशा गोष्टी आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला पाठवू शकता आणि मी ते चॅनलच्या माध्यमातून जे काही आपले शेतकरी आपल्या चॅनलला जोडलेले आहे 7000 7500 त्यांच्यापर्यंत पोहोचवणार. म्हणजे तुम्हाला एक घरी बसल्या त्या आपल्या वस्तूला गिऱ्हाईक भेटू शकतं. तर त्यासाठी माझा मोबाईल नंबर मी इथं स्क्रीनवर देणार आहे. त्या नंबरवर आपण अशा वस्तू पाठवू शकता ज्या शेतीशी निगडीत आहेत, ज्याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याकडे बैलगाडी विक्रीसाठी असते किंवा मग एखाद्या शेतकऱ्याकडे मोटरसायकल विक्रीसाठी असते, कोणाचे पाईपचा सट विक्रीसाठी असतो. तर अशा बऱ्याच गोष्टी आहे शेतकऱ्याकडे ज्या विक्रीसाठी उपलब्ध म्हणजे विक्रीसाठी असतात, तर त्या आपण आता त्याची जाहिरात चॅनेलवर करणार आहोत. तर बघा, त्यासाठी माझा मोबाईल नंबर तुम्हाला एकदा सांगतो मी, 952 936 7567 या नंबरवर आपण जी काही आपली वस्तू विकायची आहे तिचा 2 ते 3 मिनटाचा व्हिडिओ, त्याच्यानंतर गाडी असेल, ट्रॅक्टर असेल तर ते कोण्या सालची गाडी आहे, कोण्या सालचं ट्रॅक्टर आहे, कोणत्या कंपनीचं आहे, सोबत काही भांडे असेल त्याच्याविषयी माहिती, शिवाय किंमत काय सांगणार आहात आणि आपला ॲड्रेस आणि आपला मोबाईल नंबर. तर ह्या गोष्टी मला तुम्ही पाठवू शकता. किंवा मग आपलं जे आहे बैलजोडी किंवा शेतीतलं नांगर, पाईप किंवा मग आपल्या शेतीत काही धान्य, काही उत्पादन आपलं झालं असेल, कोणाकडे गहू असतो, हरभरा असतो, कुणी बियाण्यासाठी ठेवलेलं असतं, तर अशा प्रकारचं काहीही आपल्याला विकायचं असेल तर आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्याची सविस्तर माहिती माझ्यापर्यंत पोहोचू शकता आणि ती माहिती मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाकी कास्तकारापर्यंत पोहोचवीन. आणि या गोष्टीसाठी आपल्याला कुठलाही चार्ज लागणार नाही, सर्व फ्री ऑफ कॉस्ट असेल. तर बघा, कोणाला जर असं काही विकायचं असेल तर आपल्याला घर बसल्या गिऱ्हाईक मिळणार आहे. तर नक्कीच असं काही असेल तर माझ्या या नंबरवर तुम्ही हे सर्व गोष्टी पाठवू शकता. तर ठीक आहे, पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल आणि चॅनल व्यवस्थित चालत आहे तर त्याच्याबद्दल सर्व सबस्क्रायबर केलेल्या सर्व मंडळीचे मनापासून धन्यवाद. तर भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये, जो की असेल आपला बैल बाजारमध्ये. ठीक आहे.